आज या ठिकाणी यलमर समाजावतीने आपला सत्कार केलेला आहे भव्यतेने आपली मिरवणूक काढली काय तुमची भावना आहे आज समाजाविषयी मी आज मनापासून खरं तर भंगराव अशा पद्धतीची मिरवणूक अशी हे काय फार मोठी काय माझी आवड परंतु या समाजाचा ह्या केलेल्या कामामुळे उत्साह एवढा प्रचंड होता त्यांना जर मी अडवलं असं त्यांच्या भावना दुखवल्या गेल्या म्हणून ते सगळं मी स्वीकार कोणतंही काम चांगलं केल्यानंतर लोकांकडून शाबाकीची थाप आपल्या पाठीवर मिळत असते अलमार समाजाकडून मला मिळालेली सन्मानाची पाह्या पाठीवर थाप आहे आणि असे छोटे छोटे समाज जे तालुक्यात आहेत त्या सर्व समाजासाठी निश्चितपणानं घरी वास चांगलं काम करून दाखवणार आहे हे माझे स्वप्न बापू तुम्ही या ठिकाणी अप्रत्यक्षरित्या विधानसभेसाठी ही दिलेली आहे मी परंतु लोक तरी ही परंतु तालुक्यात परंतु तालुक्यामध्ये जयगुरुची जी जोडी आहे ती तुम्हाला खर तर ओळखली जाते कसं असते राजकारणात अनेक गोष्टी आपण ठरवून एक राजकारण हे जेवढं कर्तृत्व आहे तेवढं व्हायला आता माझी आणि आबाची जी कुटुंब आहे माझी प्रामाणिक तशी दीपक ते आबांची अशीच बाबू हा मार्ग काय या महिन्यात निघतोय त्याची आपण वाट बघत बसतो वरिष्ठ ज्येष्ठ नेते मंडळी महायुतीची

डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सुटगिरींनी मर्यादित सांगोले वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी संपर्क विश्वास सर मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस शून्य शून्य पाच पाच